नमस्कार. टी ई टी परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र या विषयामध्ये भूगोल या विषयातून पहा काही महत्त्वाचे प्रश्न पहा. शेतीचे व्यवसाय किंवा शेतीचे प्रकार यावरती पहा प्रत्येक वर्षी पहा विचारला जातो, तर ते प्रश्न आणि त्याबद्दलची माहिती आपण पाहूया, ज्यामुळे तुम्हाला पहा पेपर एक आणि पेपर दोन मध्ये प्रश्न विचारले जातील, तर ते या ठिकाणी तुम्हाला सोडवता येतील. ठीक आहे, तर बघा शेती व्यवसाय किंवा शेतीचे प्रकार. मानवाच्या उदरनिर्वाहाच्या दृष्टीने व्यवसायाला महत्त्व आहे. साऱ्या मानवजातीची अन्नाची गरज ही व्यवसायातून भागवली जाते. शिवाय इतर अनेक उद्योगांना व्यवसाय शेती व्यवसाय हा कच्चा माल पुरवतो, म्हणून शेती व्यवसायाचं जे स्वरूप आहे ते सर्वव्यापी आहे. आता शेतीची वैशिष्ट्ये काय असतात? ही सर्वसाधारण वैशिष्ट्ये आहेत शेतीची. रोजगार निर्मितीचं हे क्षेत्र आहे. भारतीय शेती ही श्रमांवर आधारित असते. कायम लक्षात ठेवा की भारतीय शेती ही श्रमांवर आधारित असते. एकूण लोकसंख्येच्या सुमारे पासष्ट टक्के लोक हा शेती हा व्यवसाय करत असतात. आता ही शेती पावसावर आधारित शेती आपली भारताच्या ही शेतीचं वैशिष्ट्य आहे. पिकांमध्ये विविधता असते, वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात. पारंपरिक आणि आधुनिक प्रकारची शेती या दोन्ही प्रकारची शेती ही शेतीचं वैशिष्ट्य आहे. शेतजमिनीचा आकारमान काही ठिकाणी लहान आहे शेतीचा आकार असतो, काही ठिकाणी या ठिकाणी विस्तृत असतो, काही ठिकाणी मोठी शेती असते. औद्योगिक क्षेत्राशी संबंध या शेतीचा या ठिकाणी येत असतो. कारखानदारी असेल, कापड व्यवसाय असेल, तर हा शेतीची शेती यांना या ठिकाणी जो कच्चा माल आहे तो पुरवत असते. शेती उत्पादनाचे निर्यातीतील या ठिकाणी महत्त्व म खूप आहे, कारण शेतीमधून जो काही माल तयार होतो त्याची निर्यात केली जाते आणि भारताच्या निर्यातीमध्ये कृषी उत्पादनाचा महत्त्व आहे. देशाच्या एकूण निर्यातीतील कृषी क्षेत्राचा वाटा हा सुमारे पाच चौदा टक्के आहे. लक्षात ठेवायचं की कृषी क्षेत्राचा वाटा निर्यातीमध्ये किती आहे, पाच चौदा टक्के आहे. आता लक्षात ठेवा की जर याच्यामध्ये काही वाढ झाली असेल तर ते आपल्याला या ठिकाणी लक्षात नाही ठेवायची, परंतु पाठ्यपुस्तकानुसार या ठिकाणी ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मी देतोय, तर तेवढ्याच फक्त आपण लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्याच तुम्हाला परीक्षेमध्ये पण विचारल्या जातील. तर कृषी क्षेत्राचा वाटा सुमारे चौदा टक्के पण निर्यातीमध्ये आहे, ते लक्षात ठेवा. हे शेतीची पार या ठिकाणी जे नॉर्मल वैशिष्ट्ये आहेत ती बघितली. आता शेतीचे प्रकार या ठिकाणी बघूया, याच्यावर तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. आता यामध्ये पहिली पहिला जो प्रकार आहे तो पहा आहे निर्वाह शेती. निर्वाह शेती म्हणजे काय की ज्या शेती प्रकारामध्ये शेतकऱ्याच्या निर्वाहापुरतेच उत्पादन मिळते तर त्यास निर्वाह शेती असं पहा म्हटलं जातं. म्हणजे पहा छोटी शेती असेल आणि फक्त त्याचा उदरनिर्वाह होण्यापुरतंच या ठिकाणी उत्पादन घेतलं जातं, त्या ठिकाणी ती निर्वाह शेती असते. आता या शेतीची जी निर्वाह शेती असते तर त्याचे दोन प्रकार पहा पडतात, एक स्थलांतरित शेती असते आणि दुसरी असते पहा स्थायी निर्वाह शेती. ठीक आहे, तर निर्वाह शेतीचे स्थलांतरित आणि स्थायी निर्वाह शेती दोन प्रकार पडतात. आता स्थलांतरित शेती म्हणजे काय की स्थलांतरित शेती ही अत्यंत अप्रगत स्वरूपाची असते, लक्षात ठेवायचं, ही अप्रगत असते. स्थलांतरित शेती असते ती अप्रगत असते. ही शेती दुर्गम, डोंगराळ किंवा वन प्रदेशामधील काही जमाती करतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आसाम असेल, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड मिझोराम, मध्य प्रदेश, ओडिसा, आंध्र प्रदेश, केरळ या राज्यांमधील काही भागामध्ये पहा स्थलांतरित शेती पहा केली जाते. लक्षात ठेवा, स्थलांतरित शेती कोणकोणत्या ठिकाणी केली जाते? आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड, मिझोराम, मध्य प्रदेश, ओडिसा, आंध्र प्रदेश आणि केरळ या राज्यामध्ये ही स्थलांतरित शेती केली जाते. आता स्थलांतरित शेतीची वैशिष्ट्ये समजून घ्या, यावरती प्रश्न विचारलेले जातात, विचारला जाऊ शकतो की जमीन ही नापीक झाल्यानंतर शेत जमिनीच्या शोधार्थ भटकणे या शेतीचं मुख्य वैशिष्ट्य आहे. म्हणजे स्थलांतर यासाठीच पा केलं जातं. स्थलांतरित शेती नाव ठेव ठेवण्यापाठीमागचं हेच कारण आहे की एखाद्या ठिकाणी जमीन लागवडीखाली घेतली, त्या ठिकाणी आता उत्पादन कमी झालं की दुसऱ्या ठिकाणी जायचे, दुसऱ्या ठिकाणी जमीन शोधायची आणि त्या ठिकाणी शेती करायची. हे महत्वाचं वैशिष्ट्य, मुख्य वैशिष्ट्य आहे पहा स्थलांतरित शेतीचं. जमिनीची निवड झाल्यानंतर ती साफ केली जाते. जमिनीवरच्या वनस्पती जाळल्या जातात, त्यामुळे जमिनीत पोटॅश पोटॅशचे प्रमाण या ठिकाणी वाढतं, सेंद्रिय घटक द्रव्य नाहीशी होतात. बघा या ठिकाणी पोटॅशचं प्रमाण कशामुळे वाढतं आणि सेंद्रिय घटक द्रव्य कशामुळे नाहीशी होतात, तर या ठिकाणी त्या वनस्पती पण नाही जाळल्यानंतर. नंतर या ठिकाणी जे स्थलांतरित शेती आहे त्या ठिकाणी तांदूळ, मका, ज्वारी, बाजरी, नाचणी, मिरची, तेलबिया ही प्रमुख पिके पण घेतली जातात. दर्जेदार बियाणे, पीक संरक्षण, आधुनिक अवजारे यांचा उपयोग या ठिकाणी केला जात नाही, त्यामुळे उत्पादन फार कमी असतं. लक्षात ठेवायचं, दर्जेदार बियाणे असतील, पीक संरक्षण असेल किंवा आधुनिक अवजारे असतील यांचा या स्थलांतरित शेतीमध्ये कोणत्या प्रकारचा वापर केला जात नाही. संपूर्णपणे नॅचरली शेती त्या ठिकाणी केली जाते. स्थलांतरित शेतीची वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पण नावे, स्थानिक नावे पण दिली जातात. जे स्थलांतरित शेती आहे त्यांना वेगवेगळी पण नावं आहेत. उदाहरणार्थ बघा की ईशान्य भारतामध्ये झूम शेती पण म्हटलं जातं. ईशान्य भारतामध्ये पण झूम शेती म्हटलं जातं स्थलांतरित शेतीला. केरळमध्ये पहा कुमरी, केरळमध्ये पहा कुमरी शेती म्हटलं जातं. लक्षात ठेवा, जोड्या लावामध्ये सुद्धा येऊ शकतो मला. ईशान्य राज्यामध्ये कोणत्या प्रकारची पहा शेती असते, त्या ठिकाणी पहा झूम असते. केरळमध्ये पहा कोणती असते, त्या ठिकाणी पहा कुमरी असते. मध्य प्रदेशामध्ये पहा बेवर शेती असते मध्य प्रदेशामध्ये. ओडिसामध्ये पोडू आणि डोगर आणि महाराष्ट्रामध्ये स्थलांतरित भटकी. महाराष्ट्रामध्ये पहा स्थलांतरित भटकी, महाराष्ट्राच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं, स्थलांतरित भटकी शेती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ही स्थलांतरित शेतीचं वेगळं नाव आहे. तर हे सगळे स्थलांतरित शेती आहे, झूम असेल, कुमरी असेल, बेवर असेल, पोडू किंवा डोंगर असेल आणि सगळ्यात महत्वाचं स्थलांतरित भटकी असेल. नंतर पहा वृक्षतोड, मृदेची धूप, पूर, अल्प उत्पादन, अस्थायी जीवन अशा प्रकारच्या या मुख्य यामध्ये पहा समस्या आहेत. म्हणजे मृदेची धूप होते, वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली जाते, कारण ज्या ठिकाणी तुम्ही जाणार त्या ठिकाणची जमीन झाडं तोडणार आणि त्या ठिकाणी जमीन करायला लागणार, म्हणजे वृक्षतोड होणार, मृदेची धूप त्यामुळे होणार, पूर येणार, अल्प उत्पादन, उत्पादन सुद्धा अल्पच होणार आणि अस्थायी जीवन असल्यामुळे यावरती पहा काही निर्बंध घातलेले आहेत. पहा लक्षात ठेवा की स्थलांतरित शेतीमुळे पर्यावरणाची अवनती होते आणि यामुळे काही निर्बंध यावरती पहा घातले जात आहेत. स्थलांतरित शेतीवरती पण निर्बंध घातला घातले जातात, हे लक्षात ठेवायचं. ही निर्वाह शेतीचा प्रकार आहे. पुढचा प्रकार आहे पहा स्थायी किंवा निर्वाह शेती. स्थायी म्हणजे कायमस्वरूपीची.
स्थायी निर्वाह शेती प्रकारामध्ये शेतकरी कायमस्वरूपी वस्तू वस्ती करून एकाच भागामध्ये तो पहा शेती करतो. आता याची वैशिष्ट्ये काय आहे ते बघा की ही शेती पद्धती प्राथमिक स्वरूपाची आहे. ही जी पद्धत आहे ती प्राथमिक स्वरूप स्वरूपाची आहे. मशागतीसाठी लाकूड, लाकडी नांगर, कुदळ, फावडे अशा साध्या अवजारांचा ठिकाणी वापर केला जातो. तर लक्षात ठेवायचं, जी स्थायी शेती असते पहा, जे निर्वाह शेतीचा आपण प्रकार बघतोय त्याच्यामध्ये या स्थायी शेतीमध्ये मशागतीसाठी लाकडी नांगराचा वापर केला जातो, कुदळ किंवा फावडे यांचा वापर केला जातो. खतांचा वापर या ठिकाणी जास्त केला जात नाही, यामुळे शेतकऱ्यांना पहा गरजेपुरतेच उत्पादन पहा मिळतं. नंतर ज्वारी, बाजरी, मका, तीळ या ठिकाणी कोणकोणती पिकं घेतली जातात? ज्वारी, बाजरी, मका, तीळ, कडधान्य, कापूस, भाजीपाला ही प्रमुख पिके घेतली जातात. दर हेक्टरी उत्पादन मात्र यामध्ये पहा कमी असतं. नंतर शेतीचं आकारमान या ठिकाणी सुद्धा पहा लहान असतं. गुरांच्या साहाय्याने शेतीतील कामे या ठिकाणी पहा केली जातात. यंत्रांचा वापर या ठिकाणी पहा केला जात नाही. हे ती ही शेती पहा श्रमाधारित आहे आणि या प्रकारच्या शेतीमुळे स्थायी जीवनास पहा सुरुवात झाली. म्हणजे ही जी काय पहा शेती एकाच ठिकाणी पहा करायला सुरुवात झाली त्याच्यामुळे पहा स्थायी जीवनास पहा सुरुवात झाली. अन्यथा या ठिकाणी स्थलांतरित शेतीमुळे इकडं तिकडं भटकणं होत होतं, अस्थायी जीवन होतं. तर अशा पद्धतीने हे जी स्थायी निर्वाह शेती आहे तर त्याची वैशिष्ट्ये लक्षात ठेवायची की उत्पादन कमी असतं, गरजेपुरतं उत्पादन असतं, मशागतीसाठी नांगर, कुदळ, फावडे या अवजारांचा वापर केला जातो, आकारमान लहान असतं, गुरांच्या साहाय्याने शेती केली जाते, यंत्रांचा वापर कमी असतो आणि शेती ही श्रमाधारित असते, स्थायी जीवनास या ठिकाणी सुरुवात असते. आता कोरडवाहू शेती, पुढचा प्रकार आहे पहा कोरडवाहू शेती. आता पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतीस पहा कोरडवाहू शेती असं पहा म्हटलं तर यावरती पहा प्रश्न खूप वेळा विचारलेला आहे पहा. ठीक आहे, पाऊस पडल्यावर जमिनीत पाणी जास्त मुरतं आणि ओलाव्याच्या आधारे मग या ठिकाणी पिकं घेतली जातात. ही एक परंपरागत शेती आहे पहा, कोरडवाहू शेती परंपरागत आहे. भारतातील अंतर्गत भागामध्ये ही शेती केली जाते. कोणकोणत्या ठिकाणी केली जाते पहा, प्रॉपर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश या ठिकाणी कमी पाऊस पडतो आणि त्यामुळे पहा कमी पावसाच्या भागामध्ये ही कोरडवाहू शेती केली जाते. आता याचे वैशिष्ट्य काय आहे तर या ठिकाणी पाणी जमिनीवर खोलवर झिरपते, त्याचा उपयोग खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पिके घेण्यासाठी होतो. मग तुम्हाला एक या ठिकाणी प्रश्न पाय तयार होतो की खरीप आणि खरीप आणि रब्बी हंगामामध्ये कोणत्या शेतीवरती पहा पिके घेतली जातात. तर लक्षात ठेवायचं की जे कोरडवाहू शेती आहे त्या ठिकाणी खरीप आणि आणि रब्बी हंगामामध्ये त्या ठिकाणी पिके घेतली जातात, कारण पाणी त्या ठिकाणी त्यावेळेस असतं, जमिनीमध्ये खोलवर झिरपलेलं असतं. त्यामुळे कोरडवाहू शेतीत प्रामुख्याने खाद्य पिके पहा घेतली जातात. हे एक वैशिष्ट्य आहे महत्वाचं, जे कोरडवाहू शेती असते त्याच्यामध्ये पहा खाद्य पिके पहा घेतली जातात. खाद्य पिकेमध्ये पहा ज्वारी असेल, मका असेल, तर ही पिके याच्यामध्ये पहा जास्तीत प्रमाणामध्ये पहा घेतली जातात. ज्वारी, बाजरी, मका, मूग, भुईमूग इत्यादी पिके खरीप हंगामात घेतली जाणारी होते.
त्यानंतर र-, रब्बी हंगामामध्ये, आता खरीप हंगामामध्ये या ठिकाणी पहा कोणकोणती पिके असतात, तर खरीप हंगामामध्ये लक्षात ठेवा ज्वारी, बाजरी, मका, मूग आणि भुईमुग हे लक्षात ठेवायचं. खरीपमधली ही पिकं आहेत पहा ज्वारी, बाजरी, मका, मूग आणि भुईमुग. आणि रब्बीमधली कोणकोणती पिकं आहेत पहा गहू, हरभरा, सोयाबीन, सूर्यफूल आणि तीळ, तर ही रब्बीमधली आहेत पहा. खरीपमध्ये लक्षात ठेवायचे वेगळी आहेत आणि रब्बीमधली वेगळी आहेत ते लक्षात ठेवायचं. आता तिसरा प्रकार आहे पहा सघन शेती, तर तिलाच पहा सखोल शेती असंही म्हटलं जातं, पहा सघन किंवा पहा सखोल शेती. आता मर्यादित लाग लागवडी लागवडी योग्य जमीन म्हणजे जी काही लागवडी योग्य जमीन असते याच्यामध्ये ही मर्यादेमध्ये असते, थोडी असते. त्यानंतर दाट लोकसंख्या असलेल्या प्रदेशामध्ये ही सघन शेती किंवा पहा सखोल शेती पहा केली जाते. ज्या ठिकाणी पहा दाट लोकसंख्या आहे किंवा या ठिकाणी मर्यादित जमीन आहे लागवडीसाठी त्या ठिकाणी सखोल किंवा सघन शेती केली जाते. येथे लहान आकाराच्या जमिनीत जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा पहा प्रयत्न केला जातो. तर आता आपण वरचे काय प्रकार बघितले, कोरडवाहू वगैरे असेल किंवा वरचे स्थायी शेती, त्याच्यामध्ये उत्पादन कमी असतं, परंतु सखोल किंवा सघन शेतीमध्ये जरी लहान आकार असला तरी सुद्धा त्या ठिकाणी उत्पादन जास्त घेण्याचा प्रयत्न केला जातो. अशा शेतीला सखोल शेती किंवा सघन शेती असं पहा म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, सघन शेती सखोल शेतीचं ही वैशिष्ट्ये आपण पुढे बघणार आहोत. नंतर मेहनत आणि अधिक उत्पादनांची बियाणे, खते, कीटकनाशके, जलसिंचन यांचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन घेतला जातं. देशातील पूर्व आणि पश्चिम किनारी भागामध्ये पूर मैदाने आणि त्या लगतच्या भागात अशा प्रदेशात सघन शेती पहा केली जाते. सघन शेती सखोल शेती कोणकोणत्या ठिकाणी होते, तर पूर्व आणि पश्चिम जो किनारी भाग आहे त्या ठिकाणी पूर मैदाने, ज्या ठिकाणी मैदानामध्ये पूर वगैरे येतात त्या ठिकाणी आणि त्या लगत जो काही भाग आहे त्या ठिकाणी ही शेती केली जाते. भारतासह अनेक दक्षिण आशियाई देशांमध्ये सुद्धा अनेक शतकापासून ही केली जाते, म्हणजे भारतातच केली जाते. त्याचबरोबर जे काही दक्षिण आशियाई देश आहेत या देशांमध्ये सुद्धा सघन किंवा सखोल शेती पहा केली जाते. आता सखोल शेतीची वैशिष्ट्ये समजून घ्या, यावरती पहा प्रश्न विचारलेले आहेत. तर भारतात वारसा हक्कानुसार शेतजमिनीचे तुकडीकरण होत असल्याने शेतजमिनीचे लहान लहान भाग केले जातात, म्हणजे शेतीचे आकारमान या ठिकाणी काय पाय लहान आहे. तेव्हा शेताभोवती पहा बांध घातले जातात. आपण बघतो आपलेच जमिनी घेतल्या तर त्याच्यामध्ये आपण बांध घालत असतो, शेतीचे तुकडे लहान झालेले आहेत. या शेती पद्धतीला पशुपालन पहा केले जाते. या शेती पद्धतीमध्ये पशुपालन हा या ठिकाणी जोड व्यवसाय पहा केला जातो. मग जोड व्यवसाय कशाला आहे पहा शेतीला, तर सखोल शेतीमध्ये शेती या पद्धतीमध्ये पशुपालन हा जोड व्यवसाय केला जातो. पशुं पशूंचा उपयोग हा शेतकामासाठी होतो, शिवाय दूध, मांस, अंडी यासाठी सुद्धा उत्पादन मिळवण्यासाठी यांचा उपयोग होतो. सघन शेती ही प्राणी शक्तीवरती जास्त आधारित असते, कारण पहा पशुपालन व्यवसाय त्यासाठीच पहा केला जातो आणि प्राणी शक्तीवरती ही सखोल शेती सघन शेती ही अवलंबून असते. दाट लोकसंख्येमुळे मनुष्यबळ उपलब्ध असते आणि मनुष्य आणि पशुबळाचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी वापर होतो, म्हणजे माणसांचा आणि पशुबळ त्या ठिकाणी असल्यामुळे जास्तीत जास्त वापर यांचा होत असतो. शेतीचा आकार लहान असल्याने यंत्रांचा वापर फारसा होत नाही, त्यामुळे मर्यादित प्रमाणामध्ये यांत्रिकीकरण असतं. श्रमाधारित शेतीमुळे अनेक लोकांना रोजगार मिळतो, म्हणून या शेतीवरती खूप लोक अवलंबून असतात. तर लक्षात ठेवा, कारण यामध्ये उत्पादन जेवढं जास्त असेल तेवढं लोकांच्या मनुष्यबळाचा वापर जास्त होतो आणि त्यामुळे पण रोजगार सुद्धा या शेतीमधून पण जास्त मिळतो. तर कोणती शेती, तर सखोल किंवा सघन. सघन शेतीमध्ये बहुविध प्रकारची पिके घेतली जातात, वेगवेगळ्या प्रकारची पिके असतात. कोणकोणती असतात तर बघा, की धान्य पिके असतील, फळे, भाजीपाला, तेलबिया. नंतर पहा उष्ण आणि दमट हवामान, भरपूर पाऊस असलेल्या भागामध्ये तांदूळ हे पीक पहा घेतलं जातं. ज्या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान आहे, भरपूर पाऊस आहे, त्या ठिकाणी तांदूळ हे पीक सुद्धा सखोल शेतीमध्ये घेतलं जातं. पावसाचं प्रमाण कमी असलेल्या भागामध्ये तांदूळ हे पीक पहा घेता येत नाही, मग त्यामुळे वेगळी पिकं घेतली जातात. त्याच्यामध्ये पहा गहू हे प्रमुख पीक घेतलं जातं. ज्या ठिकाणी पहा सखोल शेतीमध्ये जर पाऊस कमी असेल भागामध्ये त्या ठिकाणी पहा गहू हे प्रमुख पीक घेतलं जातं. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, ओडिसा या राज्यामध्ये पहा सघन शेती किंवा सखोल शेती होते. सघन शेतीचे दर हेक्टरी उत्पादन हे जास्त असते. सघन शेतीचं दर हेक्टरी उत्पादन हे पहा जास्त असते, उत्पादनावरती पहा जास्त भर यामध्ये पहा दिला जातो. तर अशा पद्धतीची ही सघन शेती किंवा पहा सखोल शेती आहे. नंतर पहा पुढचा प्रकार आहे पहा मळ्याची शेती. आता मळ्याची शेती म्हणजे काय, तर ही शेती आशियाई आणि आफ्रिकी देशामध्ये आढळत असली तरी तिची सुरुवात ही युरोपियन वसाहतवाल्यांनी पहा केली होती. म्हणजे मळ्याची शेती आहे ती कोणी सुरुवात केली, तर जे युरोपियन वसाहतवाले होते यांनी या ठिकाणी पहा केली होती. कारण याचं होतं की त्यांना चहा लागायचा, कॉफी लागायची, कोको लागायच्या आणि यासाठी या पेयांसाठी तसेच उद्योगासाठी लागणारे जे रबर आहे यासाठी कच्चा माल हक्काने आणि हमखास मिळावा म्हणून कंपन्या स्थापून तर त्यांनी अशा प्रकारची पहा शेती सुरू करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांना चहा प्यायला लागायचा, कोको, कॉफी किंवा रबर लागायची, त्यामुळे त्याचं उत्पादन घेण्यासाठी आपल्या हक्काची शेती असावी यासाठी ही मळ्याची शेती या ठिकाणी त्यांनी करायला सुरुवात केली. तर भारत भारताच्या अर्थव्यवस्थेत मळाच्या मळ्याच्या शेतीतील पीक उत्पादनाला या ठिकाणी महत्त्वाचं स्थान आहे. यामध्ये आसाम, मेघालय, त्रिपुरा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र या भागामध्ये पण मळ्याची शेती केली जाते. लक्षात ठेवायचं, जे कॉमन आहे तर ते लक्षात ठेवा, बाकी वेगळं असेल तर थोडंसं बाजूला काढा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न जर विचारला गेला तर त्याचे उत्तर पण देता येतील. या प्रकारामध्ये रबर, चहा, कॉफी, नारळ. आता या जी काही मळ्याची शेती आहे त्याच्यामध्ये पहा ही पिकं घेतली जातात, रबर, चहा, कॉफी, फळे आणि नारळ. कारण ही जी पिके असतात ही वर्षानुवर्षे त्या विस्तृत जमिनीवरती तशीच राहतात. म्हणजे समजा रबर घेतली तर आपण त्याचं उत्पादन ते झाडं जोपर्यंत आहे तोपर्यंत घेऊ शकतो. कॉफी असेल, चहा असेल, फळे असेल, नारळ असेल, कारण ही जी झाडं असतात ती कायमस्वरूपी राहतात आणि त्याच्यामुळे मळ्याच्या शेतीमध्ये ही जास्तीत जास्त पिके घेतली जातात. ही शेती शास्त्रोक्त पद्धतीने आणि व्यापारी तत्वावरती केली जाते. कारण ही जी शेती आहे बघा ना, फळे असतील, नारळ असतील, कॉफी, चहा आणि रबर ही आपण विकण्यासाठी व्यापारी पद्धतीने करतो. हे तत्व आहे व्यापारी आणि शास्त्रोक्त पद्धतीने ही मळ्याची शेती केली जाते. आता या शेतीचे वैशिष्ट्य काय आहे तर बघा, मळ्याच्या शेतीचा आकार हा या ठिकाणी विस्तृत असतो, म्हणजे खूप मोठी या ठिकाणी पण शेती असते. तुम्ही जर कोकण भागामध्ये गेला डोंगरची डोंगर त्यांची शेती असते, म्हणजे ती विस्तृत शेती असते आणि नारळाच्या बागा त्यांच्या असतात. मळ्याच्या शेतातील शेतांना मळे किंवा इस्टेट असं पा संबोधत. आपण बघा बोर्ड बघतो की या ठिकाणी ही इस्टेट आहे, तर इस्टेट म्हणजे या ठिकाणी मळ्याची शेती किंवा मळे असं बोललं जातं, संबोधलं जातं. भारतातील मळ्याच्या शेतांचे आकारमान ही चाळीस हेक्टर पर्यंत असतं. बघा भारतामधलं भारतामध्ये काय मळ्याची शेती आहे त्यांचा आकारमान हे चाळीस हेक्टर आहे आणि पश्चिम बंगालमध्ये काही मळे ही दोनशे हेक्टर आकारमानाचे सुद्धा आहेत.
पश्चिम बंगालमध्ये दोनशेची आहेत आणि एक सर्वसाधारण महा-, आपलं जर भारतामध्ये विचार केला तर चाळीस हेक्टरपर्यंत ही मळ्याची शेतीचा आकार असतो. या ठिकाणी कुशल आणि अकुशल मजुरांची आवश्यकता असते, कारण साहजिकच पा कुशल जर म्हटलं, नारळ काढायचे म्हटलं पा कुशल पाहिजे आणि मग नारळ सोलणं वगैरे बाकी ज्या काही गोष्टी असेल त्यासाठी अकुशल मजुरांची आवश्यकता त्या ठिकाणी लागणार आहे. प्रत्येक मळ्यामध्ये एकच पीक पा एक एक पीक घेतलं जातं. आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल इत्यादी राज्यामध्ये पा चहाची मळे आहेत. लक्षात ठेवा, आता म्हणजे काय मळ्याची शेती केली जाते त्याच्यामध्ये आसाम, मेघालय आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी पा चहाचे मळे आहेत. कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू या ठिकाणी पा कॉफीचे मळे आहेत. कॉफी कुठे घेतली जाते पा कर्नाटक, केरळ आणि पा तमिळनाडू. नंतर केरळ, त्रिपुरा आणि तामिळनाडू या राज्यामध्ये पा रबराचे मळे आहेत. मळ्याच्या शेतीसाठी भरपूर भांडवलाची आवश्यकता असते. पैसा मात्र या ठिकाणी पा भरपूर या शेत या प्रकारच्या शेतीमध्ये पण लागतो. आणि मळ्याच्या शेतीतील बहुतांश उत्पादनाची पण निर्यात केली जाते. जे काही उत्पादन होतं तर त्याची पण निर्यात केली जाते, भांडवलाची आवश्यकता असते. नंतर या ठिकाणी चहाचे, कॉफीचे, रबराचे जे मळे आहेत त्या ठिकाणी पा घेतले जातात. एकच पीक जास्त वेळ पा घेतलं जातं आणि जे आकारमान आहे ते खूप विस्तृत स्वरूपाचं असतं. नंतर आता याच्या काही समस्या सुद्धा आहेत की मळे हे पर्वत उतारावर असल्याने जमिनीची धूप ही मोठ्या प्रमाणामध्ये होते. वृक्षतोड करून मळे तयार केले जातात, त्यामुळे पर्यावरणाची हानी सुद्धा यामुळे होते. मालक आणि मजूर यातील कलहामुळे उत्पादनावरती पण विपरीत परिणाम होतो, भांडणं सुद्धा होतात आणि यामुळे या ठिकाणी उत्पादनावरती पण परिणाम होतो. या समस्या या मळ्याच्या शेतीच्या आहेत. आता काय दुसरा पाचवा प्रकार आहे पहा शाश्वत शेती. आता शाश्वत शेती म्हणजे काय? शाश्वत शेती ही एक प्रकारची मॉडर्न संकल्पना आहे, मॉडर्न कन्सेप्ट, आधुनिक कल्पना आहे. संसाधनांचे संरक्षण आणि संधारण करून जी शेती केली जाते त्या शेतीस पहा शाश्वत शेती असं पहा म्हटलं जातं. म्हणजे पहा जी शेती जमीन आहे त्या संसाधन असणार आहे तर त्याचंही संरक्षण करायचं आहे, मातीचं संरक्षण करायचं, धूप होऊ द्यायची नाही, संधारण करायचे, जतन ठे-, जतन करून ठेवायचं आहे आणि यावर आधारित जी शेती केली जाते त्याला पहा शाश्वत शेती असं पहा म्हटलं जातं. या शाश्वत शेतीची मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत की पर्यावरणाचं संतुलन राखायचं, सामाजिक आर्थिक समता साधायची आणि आर्थिक लाभ या ठिकाणी पहा मिळाला पाहिजे. तर ही मुख्य या ठिकाणी पहा उद्दिष्ट आहेत. नंतर पुढचा प्रकार आहे पहा विस्तृत शेती. पहा विस्तृत शेती तर ज्या उत-, प्रदेशामध्ये लोकसंख्या ही विरळ असते, बघा लक्षात ठेवा, ज्या प्रदेशामध्ये लोकसंख्या ही कमी असते, विरळ असते, एका मालकाकडे असणाऱ्या शेत जमिनीचे आकारमान हे हजारो हेक्टर असते. आता आपण जी मळ्याची बघितली ना त्याच्यामध्ये पण जास्तीत जास्त दोनशे हेक्टर बघितलं, परंतु या विस्तृत शेतीमध्ये आकारमान हे हजार हेक्टर पर्यंत असतं, त्या ठिकाणीच ही विस्तृत शेती केली जाते. मग ही शेती विस्तृण, विस्तीर्ण आणि सखोल मैदानी भागामध्ये पसरलेली असल्याने कृषी यंत्रांचा वापर विविध कामांसाठी केला जातो, कारण खूप मोठ्या प्रमाणात शेती असल्यामुळे कृषी यंत्र जे यंत्र आहेत त्यांचा वापर होतो. या, यात प्रामुख्याने गव्हाचे आणि मकाचं उत्पादन पण घेतलं जातं. जी विस्तृत शेती आहे त्या ठिकाणी पण जास्तीत जास्त करून गव्हाचे मकाचं उत्पादन होतं. बरेचसे उत्पादन हे बाजारपेठेत विक्रीसाठी पाठवले जातात, म्हणून या शेतीला व्यापारी धान्य शेती असंही पण म्हटलं जातं. लक्षात ठेवा, जी विस्तृत शेती आहे तर त्या शेतीला दुसरं नाव असतं पहा व्यापारी धान्य शेती.
गव्हाचं आणि मक्याचं पीक जास्त असतं, कृषी यंत्रांचा जास्त वापर होतो आणि हजारो हेक्टरपर्यंत या ठिकाणी क्षेत्र असतं. वैशिष्ट्य बघा की आधुनिक तंत्राचा या ठिकाणी कमाल वापर म्हणजे जास्तीत जास्त वापर या आधुनिक तंत्रांचा असतो. मनुष्यबळाचा या ठिकाणी किमान वापर असतो, म्हणजे आधुनिक तंत्रांचा वापर जास्त असतो, मनुष्यबळाचा या ठिकाणी वापर कमी असतो. त्यानंतर मोठ्या प्रमाणात भांडवलाची गुंतवणूक असते, कारण जर मोठी जमीन असते तर भांडवल पण जास्त लागणार आहे. एकाच प्रकारचे मोठ्या मोठ्या प्रमाणावर विस्तीर्ण शेतात पीक घेतलं जातं. भारतामध्ये विस्तृत शेती मात्र आढळत नाही, हे महत्वाचं आहे बघा. भारतामध्ये विस्तृत शेती आढळत नाही, मळ्याची शेती असते, सघन शेती असते, परंतु अमेरिकेची जी संयुक्त संस्थाने असतील, कॅनडा असेल, रशिया असेल, यासारख्या देशामध्ये ही शेती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने हे विस्तृत शेती. त्यानंतर आपण पुढचा जो शाश्वत शेती बघितला, नंतर जो काय प्रकार बघितला तो म्हणजे या ठिकाणी ही मळ्याची शेती पाहिली. त्याच्यानंतर या ठिकाणी जो प्रकार बघितला तो सघन किंवा सखोल शेती पाहिली. त्याच्यानंतर जो प्रकार बघितला तो बघितला आपण कोरडवाहू शेतीचा. आणि जो पहिला प्रकार पाहिला तो म्हणजे आपण जी स्थायी निर्वाह शेती किंवा या ठिकाणी जी स्थलांतरित शेती आहे तर त्याचे उपप्रकार म्हणजे हे निर्वाह शेतीचे हे प्रकार. ही निर्वाह शेती आपण मुख्य प्रकार बघितले, त्याच्या अंतर्गत दोन प्रकार बघितले. आता यावरती पहा प्रश्न तुम्हाला कशा स्वरूपाचे विचारले जातात तर त्या ठिकाणी समजून घ्या. ठीक आहे, तर यामध्ये पहा पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. यामध्ये बघा दोन हजार एकवीस मध्ये यामध्ये पहा प्रश्न विचारला गेला होता, पावसाचे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीस काय म्हणतात? एकदम बेसिक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीस कोरडवाहू किंवा जिरायत शेती असं पहा म्हटलं, लक्षात ठेवायचं, कोरडवाहू किंवा जिरायत शेती. नंतर पहा चौदा मध्ये दोनला विचारला होता की केवळ पावसाच्या पाण्यावर केल्या जाणाऱ्या शेतीला काय म्हटलं जातं, तर पहा जिरायती शेती असं पण म्हटलं तर बघा तोच प्रश्न रिपीट आला चौदाला. नंतर कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढण्याच्या प्रकारास काय म्हणतात? बघा कमीत कमी जमिनीचं क्षेत्र आपण वरती बघ बघितलेत वैशिष्ट्ये, कमीत कमी जमिनीचं क्षेत्र आणि जास्तीत जास्त उत्पादन काढणारी शेती प्रकार काढणारा शेती प्रकार कोणता आहे, तर बघा सखोल शेती आहे किंवा यालाच आपण पहा सघन शेती म्हणतो, बरोबर. म्हणजे उत्पादन जास्तीत जास्त आणि आकार मात्र कमी असतो, ती असते पहा सखोल शेती किंवा सघन शेती. नंतर आता हे प्रश्न झाले तुमचे पेपर दोन मध्ये, सोळाला विचारला होता, नंतर पहा चौदाला विचारला होता आणि पहा एकवीसला विचारला होता. यावेळेस सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो पेपर एक किंवा पेपर दोन मध्ये. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे पहा पेपर एक मध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. प्रश्नांचं या ठिकाणी स्वरूप तेच आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न दिसेल बघा, या ठिकाणी प्रश्न काय विचारला आहे की सखोल शेती. आता डायरेक्टली विचारला की सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित कोणत्या बाबी या ठिकाणी बरोबर आहे. बघा शेती सखोल, सखोल शेतीची पहिली एक बाब दिलेली आहे की एकाच प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर विस्तीर्ण क्षेत्रात घेतले जाणारे पीक, म्हणजे एकाच प्रकारचं पीक घेतलं जातं, विस्तीर्ण क्षेत्रामध्ये घेतलं जातं. आपण वरती पहा बघितले मनुष्यबळाचा, मनुष्य किंवा पशुबळाचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि मर्यादित यांत्रिकीकरण होतं. मग या सखोल शेतीचं या ठिकाणी काय आहे की बरोबर पहा एकाच प्रकारचं पीक पीक हे मोठ्या प्रमाणावरती पहा या ठिकाणी घेतलं जातं, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनुष्य आणि पशुबळाचा पहा जास्तीत जास्त या ठिकाणी पहा वापर होतो आणि मर्यादित पहा यांत्रिकीकरण. तर आता पहा या ठिकाणी जो काही जो काही मुद्दा आहे ना विस्तीर्ण क्षेत्रामध्ये, तर हे पहा विस्तृत शे-, शेतीचे या ठिकाणी पहा हे वैशिष्ट्य आहे, त्यामुळे हे सखोल शेतीच्या ठिकाणी संबंधित नाही, बरोबर, हे बरोबर आहे, परंतु सखोल शेतीशी संबंधित नाही, विस्तृत क्षेत्रामध्ये घेतलं जाणार. आता सखोल शेतीशी काय होतं की मनुष्यबळाचा जास्तीत जास्त वापर होतो आणि मर्यादित यांत्रिकीकरण असतं, कारण सखोल शेतीचा आकार या ठिकाणी पहा कसा असतो, लहान असतो, आपण वरती पहा पाहिलेला आहे. तर म्हणून या ठिकाणी पहा ऑप्शन क्रमांक जो बी आहे फक्त ब आणि क, तर हे या ठिकाणी याच्याशी पहा संबंधित येणार आहे. पहा मनुष्यबळाचा जास्तीत जास्त वापर आणि पहा मर्यादित यांत्रिकीकरण पण जास्तीत जास्त उत्पादन, ठीक आहे, आकार लहान असल्यामुळे, आणि विस्तृत शेतीमध्ये हे एकाच प्रकारचं पीक पहा जास्त प्रमाणामध्ये पहा घेतलं जातं, ठीक आहे. तर हे अ, अ जो ऑप्शन आहे तो पहा विस्तृत क्षेत्राशी पहा संबंधित आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने ऑप्शन क्रमांक बी, ब आणि क हे या ठिकाणी बरोबर येईल. नंतर पहा प्रश्न पुढचा आहे पहा सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित. बघा सतरा मध्ये तोच प्रश्न विचारला गेला आणि हा आपण एकवीस मधला बघितला, पेपर एक मधला, म्हणजे लक्षात ठेवा तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन ला सेम प्रश्न विचारला गेला होता. तर सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित बाबी आहेत पहा शेतीचा लहान आकार, मर्यादित यांत्रिकीकरण आणि मनुष्यबळाचा किमान वापर. आपण आताच बघितला प्रश्न. या ठिकाणी काय शेतीचा लहान आकार असतो, बरोबर आहे. यांत्रिकीकरण मर्यादित असतं कारण लहान आकार असल्यामुळे, हेही बरोबर आहे. मग आता या ठिकाणी चुकीचं काय आहे तर मनुष्यबळाचा सुद्धा फार जास्त वापर असतो. या ठिकाणी पहा किमान वापर म्हटलंय तर त्या ठिकाणी पहा कमाल वापर असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक क जो आहे तो या ठिकाणी पहा चुकीचा ठरेल, म्हणून अ आणि ब फक्त बरोबर येतील, म्हणून ऑप्शन क्रमांक ए, अ आणि ब या ठिकाणी योग्य येणार आहे. नंतर प्रश्न पहा पुढचा आहे अठरा मध्ये पेपर दोन ला प्रश्न विचारला गेला होता की खालीलपैकी कोणता व्यवसाय शेतीला पूरक ठरतो. आता शेती व्यवसाय संबंधित असणार आहे म्हणून आपण बघितलं की जो पशुपालन व्यवसाय आहे तो पहा शेतीला काय असतो, पहा पूरक असतो, ठीक आहे. शेतीला पशुपालन हा व्यवसाय पहा पूरक असतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी शेतीचे प्रकार आणि त्यावर जे प्रश्न विचारले गेले होते प्रत्येक वर्षी प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, रिपीट प्रश्न या ठिकाणी होतात, याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी पाहिली. तर आपण भेटूया पहा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.